श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्र सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरातून या 5 गोष्टी बाहेर फेकून द्या, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर गरिबी आणि दारिद्र्य सहन करावे लागेल. देवी माता तुमच्यावर रागवेल आणि तुमचे घर सोडेल. तुम्ही प्रत्येक रुपयाची आस धराल. तुमचे संपूर्ण कुटुंब रक्ताचे अश्रू ढाळेल. कारण मित्रांनो, हा नवरात्र उत्सव तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा सण असणार आहे. तुम्ही देवी माताला प्रसन्न करण्यासाठी उपवास कराल, तुम्ही सर्व विधींनी देवी मातेची पूजा कराल, पण जर या 5 गोष्टी तुमच्या घरात राहिल्या जाणून बुजून किंवा नकळत, तर देवी माता तुम्हाला तुमच्या प्रत्येक उपवासाचे फळ देणार नाही. तुमचे सर्व काम जे करायचे होते ते बिघडेल. तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. उलट देवी माता तुमच्यावर रागवेल आणि तुमच्या चेहऱ्यावर राग वाढवेल. देवी लक्ष्मी तुमच्या घराच्या दारातून परत येईल. जर तुम्हालाही असे वाटत असेल की देवी लक्ष्मीसोबत देवी दुर्गा आणि नवदुर्गा तुमच्या घरात याव्यात, नवरात्रीत तुमच्या घरात भरपूर आनंद येवो, देवी राणी तुमची गरिबी दूर करते, तुमचे कर्ज दूर करते, तुमच्या घरात आनंद आणते, तर नवरात्री सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरातून या 5 गोष्टी काढून टाका, कारण या 5 गोष्टी नकारात्मक शक्तींना स्वतःकडे आकर्षित करतात. मित्रांनो, जाणून बुजून किंवा नकळत तुम्ही तुमच्या घरात या 5 गोष्टी आणता, ज्यामुळे तुमच्या घरात गरिबी येते आणि तुमच्या घरात उपासमार येते. मित्रांनो, तुमचे सर्व काम बिघडेल. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की नवरात्री सुरू होण्यापूर्वी तुम्हाला घरातून काय फेकून द्यायचे आहे, जेणेकरून देवी लक्ष्मी आणि नवदुर्गा तुमच्या घरात येतील. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. व्हिडिओ खूप खास असणार आहे, तो खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणून सर्वप्रथम कृपया व्हिडिओला लाईक करा. माता राणीच्या खऱ्या भक्तांनी व्हिडिओला लाईक करावे आणि कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा जय माता दी, जय माता दी, जय माता दी असे लिहावे. पहा मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही तुमच्या घराच्या स्वच्छतेकडे जास्तीत जास्त लक्ष दिले पाहिजे, कारण आमच्या घरात काही घाण असते ज्यामुळे माता राणी आमच्या घरी येऊ शकत नाही. अशा परिस्थितीत जर घरात घाण असेल तर माता राणी आमच्या घरी येणार नाही आणि आमच्या दारातूनच परत येईल. म्हणून घरात स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घराचा प्रत्येक कोपरा पूर्णपणे स्वच्छ करावा लागेल. मित्रांनो, काही लोक नवरात्रीच्या या 9 दिवसात घर स्वच्छ ठेवत नाहीत आणि मग माता राणीला त्यांच्या घरी बोलावतात. तर माता राणी तुमच्या घरी कशी येईल? तुमची माता राणी सर्व दुःख कसे दूर करेल?
जेव्हा तुमचे घर स्वतः स्वच्छ नसते तेव्हा माता राणी तुमच्या घरी येऊ शकत नाही. म्हणून तुमच्या घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. तुमचे घर पूर्णपणे स्वच्छ करा. तुमच्या घरात गंगाजल शिंपडा. त्यानंतर तुमच्या घरात लोबान आणि गुगुळ धूप जाळा. मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही तुमच्या घरात कोणतीही अशुद्ध वस्तू आणणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. जसे की मांसाहारी अन्न, तसेच काही चामड्यांची वस्तू किंवा प्राण्यांचा किंवा मित्राचा कोणताही भाग. तुम्ही हे तुमच्या घरात आणू नका, कारण या अशुद्ध वस्तू आहेत ज्यामुळे माता राणीला त्रास होतो. म्हणून माता राणीच्या या दिवसात या सर्व वस्तू तुमच्या घरात अजिबात आणू नका. आणि जर तुमच्या घरात आधीच अशुद्ध वस्तू पडल्या असतील तर त्या घराबाहेर फेकून द्या. कचरा आहे हे देखील घराबाहेर फेकून द्यावे, जेणेकरून माता राणी तुमच्या घरी नक्कीच येतील. असो, दिवाळी येणार आहे पण आतापासून स्वच्छता करावी. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये माता दुर्गेच्या पूजेसोबत काही विशेष नियमांचे देखील पालन केले जाते. असे मानले जाते की नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गे आपल्या वाहनाने पृथ्वीवर फिरते आणि जे लोक खऱ्या भक्तीने माता दुर्गेची पूजेसाठी आपले मन समर्पित करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि मित्रांनो, हा नवरात्र हा एक अतिशय पवित्र सण आहे आणि एक अतिशय पवित्र महिना देखील आहे. तर मित्रांनो, अशा परिस्थितीत तुम्ही प्रत्येक नियमांचे शुद्धता आणि सद्गुणाने पालन केले पाहिजे. मित्रांनो, नवरात्र सुरू होण्यापूर्वी किंवा ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहत आहात त्या दिवशी घर पूर्णपणे स्वच्छ करा. घराच्या कोणत्याही कोपऱ्यात कोळीचे जाळे नसावे. यासोबतच घरात कोणतीही जुनी तुटलेली वस्तू ठेवू नये. आणि मित्रांनो, नवरात्र होण्यापूर्वी किंवा नवरात्र सुरू झाली असेल तर त्या काळात घराबाहेर फेकून द्या. घराचा प्रत्येक कोपरा पूर्णपणे स्वच्छ करा. तुम्ही घरातील पूजास्थळ देखील खूप चांगले स्वच्छ केले पाहिजे. तुमच्या घरातील मंदिर पूर्णपणे स्वच्छ करा. देवतेचे सर्व कपडे, पोशाख आणि आसन धुवा आणि मंदिरातील कोणत्याही वापरात नसलेल्या वस्तू काढून टाका. यामुळे माताराणी मंदिर स्वच्छ होईल आणि माताराणी तुमच्या घरी नक्कीच येईल. मित्रांनो, मी जे बोलले आहे ते तुम्हाला आवडले असेल अशी आशा आहे. आता पुढील गोष्टी काळजीपूर्वक ऐका. शास्त्रात असे म्हटले आहे की नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही पूर्ण सात्विकतेचे पालन करावे. मित्रांनो, अनेक लोकांना मांस खाण्याची आणि मादक पदार्थांचे सेवन करण्याची सवय असते. तर मित्रांनो, तुम्ही या गोष्टी अजिबात खाऊ नयेत. बरेच लोक कांदा किंवा लसूण देखील खातात. नवरात्रीपूर्वी मित्रांनो, जर तुमच्या घरात लसूण, कांदा, मांस किंवा दारू असेल तर ती काढून टाकण्याची विशेष काळजी घ्या.
ते ठेवा, नाहीतर तुम्ही उपवास करा किंवा न करा, माता राणीचा कोप तुमच्यावर येईल. जर तुमच्या घरात असा कोणी असेल जो मांसाहारी असेल, ज्याला मांसाहार करण्याची सवय असेल किंवा ज्याला मादक पदार्थांचे सेवन करण्याची सवय असेल, तर मित्रांनो तुम्ही त्याला स्पष्टपणे समजावून सांगा की 9 दिवस त्याने मांस खाऊ नये किंवा दारू पिऊ नये. जर तो या सर्व गोष्टी सोडू शकत नसेल तर या 9 दिवसांसाठी कोणालाही त्याच्या घरी येऊ देऊ नका. मित्रांनो, तुम्ही माताराणीच्या कोपापासून वाचाल. जर तुमच्या घरात कांदा आणि लसूण असेल तर ते स्वयंपाकघरातून बाहेर काढा आणि वेगळ्या कोपऱ्यात ठेवा. जरी तुम्ही पूर्णपणे 9 दिवस उपवास करत नसाल तरी मित्रांनो तुम्ही साधे अन्न खावे. 9 दिवस तुम्ही कांदा आणि लसूण देखील खाऊ नये. आता मित्रांनो, पुढची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या काळात बरेच लोक आपले नखे आणि केस कापतात. मित्रांनो, नवरात्रीच्या या 9 दिवसात नखे आणि केस कापणे खूप अशुभ आहे, हे अनेकांना माहिती नसते. यामुळे देवीला खूप त्रास होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराच्या भागातून केस कापता किंवा नखे कापता तेव्हा देवीला खूप त्रास होतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमचे केस कापायचे असतील तर ते नवरात्रीनंतर कापून घ्या किंवा त्याआधी कापून घ्या. मित्रांनो, जर तुम्ही नवरात्रीच्या काळात नखे किंवा केस कापत असाल तर समजून घ्या की तुम्ही देवीला खूप त्रास दिला आहे. त्यानंतर तुम्हाला देवीच्या क्रोधाची जाणीवही होणार नाही, जो तुम्हाला सहन करावा लागेल. तुमच्यावर अनेक मोठे संकट येऊ शकतात. नवरात्रीत नखे आणि केस कापणाऱ्यांना आयुष्यात अनेक अडचणी येतात. त्यांना घरोघरी भटकावे लागते. त्यांच्या डोक्यावर मोठे कर्ज असते आणि त्यांचा वंश पुढे चालू राहणे अशक्य होते. म्हणून नवरात्रीत नखे आणि केसांवर सक्त मनाई आहे. या 9 दिवसात शरीराच्या कोणत्याही भागांचे केस मोडणे किंवा कापणे शिफारसीत नाही. नवरात्रीत या 5 गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु त्यामुळे खूप अशुभ परिणाम होऊ शकतात आणि देवी दुर्गा रागावेल. म्हणून या 9 दिवसात तुम्ही तुमचे केस आणि नखे कापणे टाळावे. मला आशा आहे की तुम्हाला हे स्पष्टपणे समजले असेल. पुढचे पाऊल महत्त्वाचे आहे, कारण बरेच लोक या गोष्टी करत राहतात. पहा, नवरात्रीच्या या 9 दिवसात तुम्ही कोणत्याही चामड्याच्या वस्तू खरेदी करू नये. बरेच लोक पर्स खरेदी करतात, बरेच लोक बेल्ट खरेदी करतात आणि बरेच जण या वस्तू घालतात. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की नवरात्रीच्या या 9 दिवसात तुम्ही कोणत्याही चामड्याच्या वस्तू खरेदी करू नयेत किंवा घालू नयेत.
यामागील कारण म्हणजे मित्रांनो, चामडे हे प्राण्यांच्या कातड्यापासून बनवले जाते, म्हणून नवरात्रीत अशा वस्तूंचा वापर निषिद्ध मानला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही कोणत्याही चामड्याच्या वस्तू वापरल्या नाहीत किंवा घरी आणल्या नाहीत तर बरे होईल. अन्यथा मित्रांनो, जर तुम्ही हे 2-3 वेळा केले तर देवी तुमच्यावर खूप रागावेल आणि तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. नवरात्रीत चामड्याच्या वस्तू वापरणाऱ्या व्यक्तीला मानसिक आजारांशी झुंजावे लागते. त्यांची बुद्धिमत्ता हळूहळू कमी होते आणि हळूहळू मित्र बनते, तो वेडा होतो आणि माता राणी त्याला आणि त्याच्या कुटुंबालाही त्रास देते. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की नवरात्रीच्या 9 दिवसात चामड्याच्या वस्तू वापरू नयेत. मला आशा आहे की तुम्हाला माझा मुद्दा चांगला समजला असेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की ही नवरात्री आणि ही नवरात्री अखंड राहील. मित्रांनो, इंग्रजी तिथी आणि तिथी यांच्या योग्य समन्वयामुळे एकही तिथी कमी होत नाही. अशा प्रकारे नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवस शक्तिपर्व साजरा केला जात आहे. मित्रांनो, यासोबतच यावर्षी नवरात्रीच्या 9 दिवसात एक अतिशय अद्भुत योग देखील तयार होत आहे. हो मित्रांनो, तुम्ही सत्य ऐकले आहे. या 9 दिवसात 9 वेगवेगळे योगायोग घडतील, ज्यामुळे भक्तांना देवीची विशेष कृपा मिळेल. मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. ही नवरात्र किती अद्भुत आहे याची तुम्ही कल्पना करू शकता आणि जर तुम्ही या काळात काही उपाय केले तर तुम्हाला खूप फायदा होईल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की 22 सप्टेंबर रोजी नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्राच्या या दिवसात एक अतिशय महत्त्वाचा योगायोग देखील निर्माण होत आहे. हो मित्रांनो, महाधन लक्ष्मी योग तयार होत आहे. मी तुम्हाला जे सांगत आहे त्याकडे तुम्ही खूप लक्ष दिले पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नवरात्राचा सण विशेषतः देवीला समर्पित आहे, म्हणून या 9 दिवसात तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. तुमच्या घरातील महिलांचा चुकूनही अनादर करू नका आणि घराबाहेरील महिलांचाही अनादर करू नका. बघा, बऱ्याचदा असं घडतं की आपण घरी असलो किंवा बाहेर असलो, काही काम घडतं किंवा असं काही बाहेर येतं ज्यामुळे काही पुरुष महिलांचा अपमान करतात, ते महिलांना शिव्या देतात. पण जर तुम्ही या 9 दिवसात कोणत्याही महिलेला शिव्या दिल्या किंवा त्यांचा अपमान केला तर देवी माता तुमच्यावर खूप रागावू शकते. म्हणून या 9 दिवसात तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही कोणाचाही अपमान करू नये, मग ती तुमच्या घरातील महिला असो किंवा दुसऱ्या घरातील महिला. नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही तुमच्या घरातील महिलांचा आदर करा आणि तुमच्या घरातील महिलांच्या भावना दुखावू नका, याची विशेष काळजी घ्यावी लागेल. मग ती तुमची पत्नी असो, तुमची आई असो, तुमची आजी असो, तुमची बहीण असो किंवा तुमची मुलगी असो, या 9 दिवसात तुम्ही तुमच्या घरातील महिलांना आनंदी आणि समाधानी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
जर तुम्ही या 9 दिवसात तुमच्या घरातील महिलांना आनंदी ठेवले तर तुम्ही देवीला प्रसन्न करत आहात असे समजून घ्या. जर तुम्ही या 9 दिवसात तुमच्या घरातील कोणत्याही महिलेला आनंदी केले तर समजून घ्या की तुम्ही देवीला प्रसन्न केले आहे आणि देवीला तुमच्यावर खूप आनंद होईल. म्हणून मित्रांनो, या 9 दिवसात तुम्ही तुमच्या घरातील महिलांच्या भावना दुखावू नयेत आणि त्यांच्या भावना दुखावू नयेत. या 9 दिवसात तुम्ही तुमच्या घरातील महिलांना खूप हसवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आनंदाने हसा आणि मित्रांनो खूप आनंदी राहा. जर तुमच्या घरातील महिला आनंदी असली तर देवीलाही आनंद होईल. पण जर तुमच्या घरातील महिला या 9 दिवसात दुःखी असतील तर समजून घ्या की देवीलाही दुःखी असेल. मला आशा आहे की माझे शब्द तुमच्या मनात चांगले आले असतील. मित्रांनो, चला पुढच्या गोष्टीकडे वळूया. बऱ्याचदा तुम्ही लोकांनो किंवा मित्रांनो मोठ्यांचा अनादर करणे ही लोकांची सवय असते. नवरात्रीत तुम्ही मोठ्यांना दुखवू नये. या 9 दिवसात तुमच्या घरातील महिला आनंदी आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि मित्रांनो त्या खूप आनंदी राहाव्यात. जर तुमच्या घरातील महिला आनंदी राहिल्या तर माता राणी आनंदी होईल. पण जर तुमच्या घरातील महिला या 9 दिवसात दुःखी राहिल्या तर समजून घ्या की माता राणी देखील दुःखी असेल. मला आशा आहे की माझे शब्द तुमच्या मनात चांगले आले असतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.